युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत खोटा इतिहास सांगणारा राहुल सोलापूरकर म्हणजे एक विकृत प्रवृत्ती असून त्याने राजद्रोहासारखा गुन्हा केला आहे. अशी विकृत प्रवृत्ती ठेचायलाच हवी. सरकारने कायद्याने ती ठेचावी. समाज आपल्या पद्धतीने निर्णय घेईल, अशी कठोर भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी आज मांडली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी सेल व सामाजिक न्याय विभागाच्या प्रदेश कार्यकारिणीची पुणे येथील हॉटेल सेंट्रल पार्कमध्ये स्वतंत्रपणे बैठक पार पडली. यावेळी खासदार तटकरे यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसमोर ही भूमिका मांडली. मी स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी असलेल्या रायगड लोकसभेचे नेतृत्व करतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दलची कोणत्याही विखारी विकृतीचे कधीच समर्थन होऊ शकत नाही. राष्ट्रवादी काँग्रेस हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारा पक्ष आहे. महापुरुषांचा आदर आणि सन्मान हा आपल्या पक्षाचा मंत्र आहे. त्यामुळे पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी तो सन्मान सर्वोच्च स्थानी ठेवून महापुरुषांचे विचार घेऊनच समाजात वागावे, असेही खासदार तटकरे म्हणाले. आगामी काळात पक्षात शिस्तीला महत्त्व दिले जाणार आहे. आज रायगडचे ओबीसी सेलचे अध्यक्ष बैठकीला उपस्थित राहिले नसल्याने त्यांचे तडकाफडकी निलंबन करत असल्याची घोषणाही खासदार तटकरे यांनी केली आहे. छत्रपतींचे वंशज आणि खासदार उदयनराजे भोसले यांनी अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्यावर टीका केली आहे. उदयनराजे भोसले म्हणाले, राहुल सोलापूरकरला गोळ्याच घातल्या पाहिजेत. सोलापूरकर ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी त्याला गाडा. जे लाच घेतात त्यांना काही समजत नाही. केवळ मलाच नाही, शिवभक्तांना वेदना होतात. असे वक्तव्य करणाऱ्यांची जीभ आसडली गेली पाहिजे. मी मुख्यमंत्री फडणवीस आणि अमित शहा यांना भेटणार आहे. अशी वक्तव्य करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मराठी अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी दिलेल्या एका युट्यूब मुलाखतीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा सुटकेबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे तीव्र वाद निर्माण झाला आहे. शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून सुटले होते आणि त्यासाठी पुरावेही उपलब्ध असल्याचा उल्लेख केला. त्यांच्या या विधानामुळे शिवप्रेमी आणि राजकीय नेत्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. सोलापूरकर यांनी शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्यातून सुटले होते, पेटारे बिटारे काहीच नव्हते असा दावा केला. मोहसिन खान किंवा मोहीन खान नावाच्या सरदाराकडून महाराजांनी सही शिक्क्याचे पत्र घेतले होते आणि त्या परवान्याच्या आधारे महाराज आग्र्यातून बाहेर पडले. तसेच स्वामी परमानंद 5 हत्तींसह आग्र्यातून बाहेर पडले होते, याचेही पुरावे उपलब्ध आहेत असा उल्लेख त्यांनी केला.